याबद्दल उत्सुकता आहे. त्यासाठी आणखी काही तास प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र एक्झिट पोल हाती आलेले आहेत आणि त्यात कुणाचं पारडं जड दिसतंय ते आपण पाहूयात. बिहार एक्झिट पोल समोर आलेले आहेत. निवडणुकीसंदर्भात मॅट्रिक्स संस्थेनं एकशे सत्तेचाळीस ते एकशे एकाहत्तर एनडीएला, नव्वद ते साठ एमजीबीला, सहा ते बारा इतरांना, चाणक्य संस्थेनं एकशे तीस ते एकशे अडतीस एनडीएला जागा निवडून येतील असा अंदाज वर्तवलाय. एकशे दहा ते एकशे आठ एमजीबीला, तीन ते पाच इतरांना, पोल डायरीने एकशे चौऱ्याऐंशी ते दोनशे नऊ एनडीए जिंकेल, सत्तावन्न ते एकोणचाळीस एमजीबी, एक ते पाच इतर. प्रजा या संस्थेनं एकशे शहाऐंशी एनडीए, पन्नास एमजीबी, सात इतर. पोलस्ट्रॅट या संस्थेनं एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस एनडीएला, एकशे सात ते नव्वद एमजीबीला, तीन ते पाच इतरांना असा अंदाज वर्तवलाय. तर पोल ऑफ पोल आपण जर बघितला, अंदाज काढला तर एकशे सत्तेचाळीस ते एकशे साठ एनडीए, चौऱ्याण्णव ते सत्याहत्तर एमजीबी आणि दोन ते सहा इतर असा हा एक्झिट पोलचा अंदाज आहे.
म्हणजे काय आमचं सगळं सुपात साफ झाल्यासारखं सगळं काही दाखवत होतं. नंतर काय उशिरा काय माहित नाही, उशिरा कळायला लागलं आणि मग त्या सर्वेमध्ये थोडासा बदल होत गेला. पण आता आमच्याकडचे काही.